प्रेक्षकांनो, या ठिकाणी Marathi Malika lover या चॅनलवर तुमचं मनापासून या मालिकेचा रिव्ह्यू पाहणार आहोत. तर प्रेक्षकांनो, इथे हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात आणि आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अहिल्याने आदित्य आणि अनुष्काच्या साखरपुड्यासाठी एक खूप मोठा पॅलेस बुक केला असतो आणि त्याचे फोटोसुद्धा बघून सगळेजण या ठिकाणी खुश होताना दिसतात. पारूसुद्धा सगळ्यांसाठी या ठिकाणी सरबत घेऊन येताना आपल्याला दिसत आहे आणि सगळ्यांसोबत ती थांबतेसुद्धा. आणि त्यावेळी अनुष्का मात्र रागातच पारूकडे बघत असते आणि मनाशी म्हणत असते की किर्लोस्करांचा हा राजकुमार अजूनही या दिमदडाच्या मोलकरणीमध्येच अडकला आहे. खरंच ना मला याच्याशी लग्न करायचं ना या विचाराने सुद्धा हसू येते आणि बरेच ती मनातल्या मनात गोष्टी बोलताना दिसते. तर अहिल्या पारूला त्या पॅलेसचा फोटो वगैरे विचारत असते की पारू, हा वेन्यू तुला आवडला का? आणि त्यावेळी पारू काही उत्तर देत नाही, फक्त आदित्यकडे बघत बसते आणि नकळतपणे तिचे डोळे या ठिकाणी भरून येताना आपल्याला दिसत आहेत. दामिनी मध्येच म्हणते की वहिनी, समजा पारू नाही म्हणाली तर तुम्ही काय साखरपुडा रद्द करणार आहात का? आणि दामिनीच्या अशा बोलण्याने अहिल्या तिच्यावर चिडते आणि पारू म्हणत असते की नाही देवी आई, मला खरंच हे ठिकाण खूप आवडलं, तुम्ही काळजी करू नका, काहीच कमी पडणार नाही आणि आदित्य सरांचा मॅडमचा सा मॅडमचा साखरपुडा ना एकदम धूमधडाक्यात होऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका. असं ऐकून अहिल्या मात्र या ठिकाणी खूप खुश होताना आपल्याला दिसत आहेत. हे सगळं बोलून झाल्यानंतर पारू तिथून निघून जाते. त्यानंतर एक फोटोशूट करायची असते, त्यामुळे काही लोक ड्रेसची डिझाईन घेऊन अहिल्याच्या घरी आपल्याला आलेले दिसत आहेत आणि विचारत असतात सांगितल्याप्रमाणे सगळे ड्रेस डिझाईन झाले आहेत ना? त्यावर ते लोक हो म्हणतात. तितक्यात पारू त्या ठिकाणी येते तर ते लोक पारूलाच म्हणतात की मग तुम्ही एकदा बघून घ्या. आणि ऐकते ऐकून अहिल्या खूप चिडते आणि म्हणत असते की असं काम करता का तुम्ही? आपल्या कंपनीची ब्रँड ॲम्बेसेडर बदलली आहे, तुम्हाला माहीत नाही का? तरी तुम्ही तिला का विचारताय? एवढं कळायला पाहिजे ना तुम्हाला, कोणासमोर ठेवून आहात काय आहे तुम्ही समजलं पाहिजे तुम्हाला. आणि मग ते डिझायनर साड्या वगैरे सगळ्या काही ड्रेसेस घेऊन आले असतात ना, ती लोकं इथे सॉरी बोलतात आणि मग या ठिकाणी पारूसुद्धा नाराज होऊन त्या ठिकाणाहून निघून जाताना दिसते. परंतु दामिनी तुम्हाला माहिती आहे कशी ती मुद्दाम हाक मारते आणि तिला विचारते, अगं पारू काय झालं, तू सुद्धा ड्रेस बघून घे ना, कारण तुला समोर ठेवूनच लोकांनी ड्रेस डिझाईन केलेत, आता तू ब्रँड ॲम्बेसेडर नाही आहे म्हटल्यावर हे सगळं अनुष्काला द्यावं लागेल ना. मात्र त्यामुळे दामिनीला अहिल्या मात्र ओरडते आणि मग पारूसुद्धा काही न बोलता तिथून आपल्याला निघून जाताना सुद्धा दिसते. हे सगळे ड्रेस बघायला सुरुवात करते, पण हे सगळं आदित्यला आवडत नाही आणि तो देखील पारूच्या पाठोपाठ मागे येताना त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि काय झालं पारू, असं का तुझे शांत चेहरा आहे, काही नाराज आहेत का? बरेच प्रश्न तो आदित्य पारूला विचारताना या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही तर काय करताय ती उलट प्रश्न या ठिकाणी पारू विचारते, तुम्ही अनुष्कासोबत आता असायला पाहिजे होते असं या ठिकाणी ती आदित्यला बोलताना आपल्याला दिसत आहे.
पण हा आदित्य जात नाही. या पारूलाच बोलतो की नाही पारू, मी जाणार नाही, मला तुझी माफी मागायची आहे. तुझी बाजू मी सत्याची असूनसुद्धा काही करू शकलो नाही, आई सुद्धा काही करू शकलो नाही. मला माहीत होतं तुझं काम खूप आवडतं आहे, तुला आवडतं आहे, परंतु आईला ते मी पटवून देऊ शकलो नाही. आणि ते ऐकून पारू म्हणते की आदित्य सर, तुम्ही प्लीज वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही एक मुलगा म्हणून जिंकला आहात आणि त्याचा मला खूप आनंद आहे. आणि मी जर तुमची मैत्रीण आहे तर आपलं नातं रक्तात नाही नाही ना, आणि रक्ताचं नातं कधीच कुठे वाया जात नाही, असं ती बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. जा तुम्ही, त्यामुळे माझ्यापेक्षा जास्त देवी आईचा विचार केला, मला आवडलं हे. आदित्य म्हणत असतो की पारू, तू खरंच खूप मोठ्या मनाची आहे, पण हे लक्षात ठेव, मला यापुढे सुद्धा तुझ्या मदतीची गरज आहे आपल्या कंपनीसाठी, या घरासाठी. आणि त्यावर पारू म्हणते आदित्य सर, देव आईसाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. आणि ती आदित्यला तसं वचनही देते. त्यामुळे आदित्य खुश होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अनुष्का तिच्या खोलीत सतत त्या मीटिंगमध्ये इन्व्हेस्टर अनुष्काला जे इन्व्हेस्टर बोलत असताना सारखं सारखं तेच तेच या ठिकाणी आठवत असताना त्या गोष्टीचा तिला खूप चीड येतो, कारण अजूनही लोकांना पारू हवी आहे असं तिला वाटतं. त्याच गोष्टीचा तिला खूप त्रास होत असतो. ती प्रचंड या ठिकाणी आपल्याला चिडताना या ठिकाणी दिसते. हातात तोंडाशी आलेला ग्लास मी खास मी बिलकुल सहजासहजी जाऊ देणार नाही असं या ठिकाणी ती बोलते. आणि मी हे करण्यासाठी खूप कष्ट केलेत, खूप प्लॅन केलेत आणि तेव्हा इथं पोचले, असं मी हातात जाऊ देणार नाही. माझं आयुष्य पणाला लावलं तरी चालेल, काही झालं तरी मी हे सगळं हातचं जाऊ देणार नाही. मला काहीतरी करायलाच पाहिजे. पारूला मला संपवायचं हवं. आणि त्यानंतर लगेच ती या ठिकाणी आपल्याला एका माणसाला फोन करते आणि ताबडतोब किर्लोस्कर कंपनीचे सगळे शेअर विकत घ्यायचे आणि त्या सगळ्याचे मार्केटिंग करायचे आणि शेअर सगळे वाढले पाहिजे, त्यासाठी अनुष्का ही कंपनी माझी विकायला लागली तरी चालेल. तेव्हा तो म्हणतो तुम्ही एकदा विचार करा, नाही या किर्लोस्कर कंपनीत मला मोठं व्हायचं आहे, दाखवून द्यायचं आहे की मी सुद्धा हे सगळं सांभाळू शकते, असं ते या ठिकाणी बोलताना आपल्याला त्या माणसाला दिसते. त्यानंतर तो माणूसही या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसतो आणि ही बोलते की ते काही झालं तरी मी ही कंपनी वर जाऊन दाखवणार, सगळ्यांना आनंदाची बातमी देणार. तो माणूस सारखा सारखा विचार करा एकदा बोलतो, नाही मी हे सगळं विचार करूनच बोलतोय असं या ठिकाणी ती त्याला सांगताना दिसते. आणि पारू तू माझी बरोबर कधीच करू शकत नाही असं मनातल्या मनात बोलताना सुद्धा दिसते. आणि दुसरीकडे या अहिल्याला आदित्य आणि पारूचं बोलणं आठवतं, कारण आदित्य मगाशी पारूसोबत जे काही बोललेला असतो ते तिने देखील ऐकलं असतं. तितक्यात पारू त्या ठिकाणी येते. अहिल्या तिला स्पष्टपणेच विचारते की पारू खरं सांग, तुला असं वाटतंय का मी तुला ब्रँड ॲम्बेसेडर पदावरून काढून तुझ्यावर अन्याय केला आहे? त्यावेळी पारू म्हणते की नाही देवी, हे काय बोलताय तुम्ही, हे असं तुम्हाला वाटतंच कसं? तुमचा शब्द माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुम्हाला खूप चांगलं माहिती आहे ना.
तर अहिल्या म्हणते की पारू खरं सांग, हे काम तुला झेपत नव्हतं, तू बळजबरी करत होती ना, असं तू अनुष्काला म्हणालीस का? त्यावेळी पारू म्हणते की दे नाही देवी, अनुष्का मॅडमला असं काही या ठिकाणी ही ती बोलते मी असं केलं नाही, पण जो काही प्रकार घडला ना त्यावेळेस मी प्रचंड या ठिकाणी घाबरलेले होते. पण हे सगळं जेव्हा करायचे चार लोक माझे कौतुक करायचे, माझ्या पप्पांना सगळ्या या गोष्टीचा आनंद होता, अभिमानाने ते मानवर करून जागायचे, वावरायचे. मग हे सगळं मी का करेल याचा विचार केला आहे का तुम्ही? मी असं अनुष्का मॅडमला कधीच बोललो नाही, ती खोटं बोलते. हे सगळं ऐकून मात्र या अहिल्याला खूप मोठा धक्का बसताना दिसतोय. मग पारू हे सगळं तू मला का नाही सांगितलं? तेव्हा ती बोलते की आदित्यने खूप वेळा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही ऐकलंच नाही. तेव्हा ही अहिल्या अजूनच या ठिकाणी प्रचंड भडकताना दिसते. काय गं पारू, प्रत्येक वेळेस तुला कोणाची कोणी मदत हवी लागते का? कोणी ना कोणी तुला जवळ पाहिजे असतं का तुझी बाजू मांडायला? तुला स्वतःचं असं मत आहे का नाही? तू स्वतः गोष्टी सांगू शकते, बोलू शकते, पटवून देऊ शकते ना. प्रत्येक वेळेस तुला कोणी ना कोणी पाहिजे, हे असं चालणार आहे का? एक लक्षात ठेव, हा चांगुलपणा जो काय आहे ना तो काही दिवसांपुरताच किंवा मर्यादित वेळेपर्यंतच ठीक असतो, त्यानंतर तोच आपल्याला या ठिकाणी डोईजड होतो. त्याच्यामुळं तू नीट या सगळ्या गोष्टींचा विचार कर असं बोलताना ही अहिल्या या ठिकाणी आपल्याला सांगताना दिसत आहे. आणि या अहिल्याचं बोलणं ऐकून ही पारू बिचारी गप्पच बसते, तिला काय बोलताच येत नाही. आणि मग तिला विचारत असते की पारू अजून असं काही आहे का जे तुला सांगायचं आहे? आणि त्यावेळी पारूला तिचं आणि आदित्यचं लग्न आठवतं. तर अहिल्या म्हणत असते की पारू ही शेवटची संधी आहे, तुला त्यानंतर सांगायला काहीच भेटणार नाही, जर काय असेल तर तू सांगू शकते. पण पारू नाही म्हणते या ठिकाणी, त्याच्यामुळं यापुढे ती काही सांगताच येत नाही. आणि तेथून जाण्यासाठी अहिल्या निघते. तिला सांगते पारू थांब, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यावेळी पारू म्हणते की मी अनुष्का मॅडमला तयार करते, पण अहिल्या म्हणते की नाही, ती जबाबदारी मी प्रियावर दिली आहे, तू प्रीतमला बोलवून आण, तुम्हा दोघांकडे वेगळं काम आहे. तर दुसरीकडे प्रिया अनुष्काला छान तयार करते. अनुष्काला अनुष्का तिला विचारते कशी दिसते, तेव्हा खूप छान दिसते असं बोलताना दिसते. मुद्दाम पारूसमोर या सगळ्या गोष्टी विचारायला ती बोलताना या ठिकाणी दिसते. त्यामुळं परंतु इथे पारू काहीच बोलत नाही, शांत बसते. परंतु त्यानंतर हा आदित्य लॅपटॉपसमोर बसलेला असतो आणि बघतो तर त्यांच्या कंपनीचे शेअर अचानक वाढलेले असतात आणि जे निगेटिव्ह कमेंट वगैरे त्यांना येत असतात ते मात्र पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट झाले आहे. हे सगळं अचानक कसं काय शक्य झालं? काहीतरी गडबड आहे, काहीतरी गोंधळ आहे, एवढं पॉझिटिव्ह कसं काय या ठिकाणी सगळं होते असं आदित्य विचार करतो. अरे आपल्यासाठी चांगलं आहे ना, आपल्या कंपनीचा भाव वाढले, नाव होते असं ते बोलून इथे दुर्लक्ष करताना दिसतं. त्यामुळे आता पाहू नक्की या अनुष्काचं भांडं सगळ्यांना कळते का. अशाच मालिकेचे नवीन रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या या Marathi Malika lover चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.